अयोध्या येथे प्रभू श्रीरामलल्लांची मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी, बहारदार लेझिमचा खेळ सादर करत रामलल्ला अयोध्या दिमाखात विराजमान झाल्यानिमित्त रामोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरात भगव्या पताका, सडा, रांगोळी, भगवे झेंडे, भगव्या टोप्या यामुळे अवघा परिसर राममय व भगवामय झाला होता. प्रारंभी जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे आधारस्तंभ भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी जेमिनी मातेची महाआरती करून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. जय सियाराम, जय श्रीरामच्या जयघोषात अवघा परिसर भक्तिमय झाला होता. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे भवानी पेठेत दुसरी दिवाळी साजरी झाली. यावेळी जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नवरात्र मंडळाकडून लेझिम खेळाचे एकापेक्षा एक सरस डाव सादरीकरण करत ढोल ताशा सोबत संबळाच्या मधुर स्वरांच्या निनादात जल्लोषमय वातावरणात बहारदार भगवे झेंडे हाती घेऊन युवकांनी लेझिमचा खेळ सादर केला. यावेळी तरुणांमध्ये अयोध्येचा उत्साह शिगेला पोहोचला होता. अयोध्येच्या सोहळ्यानिमित्त यावेळी जेमिनी मंडळाकडून भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आले. भगवान श्रीराम अयोध्येतील भव्य आणि दिव्य मंदिरात विराजमान झाले. पाच शतकानंतर राम भक्तांची स्वप्नपूर्ती झाली. आता या दिव्य मंदिरात आमचे रामलल्ला राहणार आहेत. तब्बल पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आलेल्या या क्षणामुळे मन भावूक आणि आनंदित आहे. आज देशातील प्रत्येक नागरिकांची हीच भावना आहे. देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर जल्लोष करण्यासाठी भवानीपेठ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार दिवाळी साजरी करण्यात आली, अशी प्रतिक्रिया माजी सभागृह नेते तथा भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली. यावेळी बसवराज भाईकट्टी, बंडोपंत डोळे, बसवराज जाटगल, नरसप्पा मंदकल, सिद्धरामय्या पुराणिक, संगप्पा धनाश्री, माळप्पा कर्ली, अप्पा शहापूरकर, भीमाशंकर गंडाळ, सिद्धराम कर्ली, लिंगप्पा पुजारी, सिद्धराम यलदंडी, बिपिन पाटील, यल्लाप्पा कर्ली, विजय कोळी, अंबादास पारट, अंबादास कोळी, मल्लीनाथ चोपडे, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, बसवराज कर्ली, यल्लप्पा कर्ली, प्रवीण कॅरमकोंडा, रवी मनकल, प्रशांत गाडेकर, गणेश गंदाळकर, व्यंकटेश जाटगल, प्रशांत गाडेकर यांच्यासह जेमिनी सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी तसेच रामभक्त महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी दिवाळी साजरा करा या भारत देशामध्ये अखंड भारत देश होण्यासाठी, यामुळं आज मोठ्या प्रमाणात या भारत देशात, महाराष्ट्रात, सर्व राज्यात या ठिकाणी आज दिवाळी साजरा झालेला असं दिसून येत आहे. काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात या भवानीपेठ घोंगडे वस्तीमध्ये अनेक मंडळाचे लोक, जेणेकरून आज सकाळवरून आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या लाईव्ह आणि त्या ठिकाणी बघून सर्वजण अक्षदा सोहळा पार पाडलेला आहे. त्यानंतर गल्लोगल्लीमध्ये सर्व घरा घरात हर घर भगवा, घर घर दिवा असं लावून या ठिकाणी आज सण साजरा झालेला आहे. यामध्ये आपल्या जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. सर्व मंडळाचे लोक आता बघितलं आम्ही, जवळजवळ दिलकुश आणि आपलं सिद्धारूढ, आपलं जय श्रीराम, समर्थ असं अनेक आमच्या या भागामध्ये मंडळ आहेत. या सर्व मंडळाच्या लोकांनी आज मोठ्या प्रमाणात महाप्रसाद आणि महापूजा आणि दीपोत्सव कार्यक्रम आणि अनेक मंडळांनी महा या ठिकाणी दीपोत्सवानंतर लेझिम खेळलेले आहेत. अनेक पारंपरिक समूह म्हणजे जे काही खेळ आहेत ते सर्व खेळी या ठिकाणी करून दिवाळीपेक्षा मोठ्या प्रमाणात सण आज साजरा झालेला आहे. रामाचा आज प्रतिष्ठापना झाल्यामुळं आज जल्लोषाचा कार्यक्रम सर्व ठिकाणी होत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.